मंडळी, मी डॉक्टर रोहन महेंद्र पाटील, तुमना मित्र. सध्या चोपडा शहरमा चिकनगुनिया आजार वाढी राहिना, त्या संबंधित आपले व्हिडिओ तयार करणार होता. आणि ज्या लोकांनी मला चॅनल सबस्क्राईब करेल नसेल तेच मला चॅनल सबस्क्राईब करा, यूट्यूबला जायचं मेहरबानी आहे. आणि मला असं वाटलं ना व्ह्यूजमुळे की बुवा आहे ना निमा व्ह्यूज कमी राहणार, कदाचित आता मराठीमा व्हिडिओ तयार करणं पडतील जेणेकरून व्ह्यूज चांगला भेटतील. असो गंमतचा विषय. मग चिकनगुनिया काय शे, त्यांना लक्षणं, आजार कसा पसरस, त्यांना ट्रीटमेंट वगैरे आपण मालूमात करले. तर एकोणीसशे बावन्नमा चिकनगुनियाना पहिला पेशंट आढळला होता. माती चिकनगुनियानी लागण कशामुळे होस, काय होस ते बी सांगस. चिकनगुनिया how alpha virus chikungunya नावना व्हायरसमुळे होस. मातीनी लागण कशी होस? यांनी लागण हाई डास मच्छर चावामुळे होस. मग ॲडिस मॉस्किटो नावना जो डास रास त्यांना चावामुळे चिकनगुनिया नावना आजार होस. मग ह्या ज्या डास राहतस ह्या जास्त तर सकाळना टाइमले चावतस असं सर्वे सांगस, मी नाही सांगत. मग त्यांना लक्षणं काय? बराचसा पेशंटले जोरमा ताप येस, कोणा कोणा पेशंटमा स्नायू स्नायू दुखणं रास, कोणता कोणता पेशंटमा फक्त सांधा दुखी रास, त्यानंतर सांधादुखीनंतर डोकेदुखी हवी त्रास शे, आणि पुढे आकू मग <clears throat> कंबर दुखणे, कोणी कोणी फक्त कंबर दुखी बी त्रास रास. आणि जवळ यांना प्रमाण वाढस आजारनं तर मयमय वाढस, मयमय सुरू विजास, कोणी बारीक थंडी वाजयेस, अंगवर लाल पुरळ येस, <clears throat> नाही ते तय हातसवर बारीक पुरळ येणे, फुनशा होणं, तसंच पायना ज्या बोटं राहतस त्यांना लाल भाग पडणं, लाल चट्टा पडणं, बारीक पुया होणं, ह्या यांना साधा लक्षणं शे. त्यानंतर थंडी वाजी कोणा कोणा क्वचित पेशंट असणार थंडी बी वाजीस. आता ब्लड रिपोर्टवर यानं प्रमाण समजस की चिकनगुनिया शे बुवा. आपला चोपडा शहरमा बी चिकनगुनियाना पेशंट वाढी राहणार. आता या ट्रीटमेंट विषयी आपण बोलूयात. तर चिकनगुनिया आणि ट्रीटमेंट विषयी बोलाल म्हणणं तर यावर स्पेसिफिक म्हणजे विशेष अशी ट्रीटमेंट नाही आहे. तर सपोर्टिव्ह मेडिसिन म्हणजे त्यावर काहीतरी प्रमाण कम करा करता औषधी शेतस, त्या औषधी गोळ्यासवर यांना फरक पडस.
तरी ज्या लोकेसले चिकनगुनिया सारखा लक्षणं वाटत असतील त्यांनी आपल्या डॉक्टरांना सल्ला लिया, परस्पर गोळ्या खाऊ नका, कारण की या नामा बी मोर्टल म्हणजे मृत्यूदर शे थोडाफार हजार पंधराशे मा एखादी माणूस मरस, जवळ त्यांना प्रमाण वाढीत असतं. पण खबरदारी लेणी आहे. थंडी ताप उन्हा अंग सांधा दुखायला लाग्या तुम्हाला डॉक्टरला संपर्क करा नाही आणि आपला परिसर घरना आजूबाजूला स्वच्छता ठेवा, जेणेकरून सण डास होत नाही, डास उत्पत्ती होईनी म्हणजे आपले आजार या हमखास होतीनच. मग त्यामुळे चिकन गुनिया बी आहे, डेंग्यू बी आहे, ह्या गोष्टी शेतच. तरी काळजी लिहा, आपल्या डॉक्टरांना सल्ला लिहा आणि मना चॅनलले सबस्क्राईब कराशिवाय राहू नका. धन्यवाद.